बाजारपेठेमध्ये चीनच्या नंतर आता पाकिस्तानसोबत सुद्धा भारताला कांदा निर्यातीसाठी स्पर्धा करावी लागते की काय, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. त्याचं कारण केंद्र सरकारनं सातत्यानं कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी निर्यात बंदी असेल किंवा निर्यातीवरती शुल्क वाढवणं असेल, अशा प्रकारचे निर्णय हे घेतलेले आहेत आणि त्यामुळे सातत्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता. एकीकडे जिथे आपल्या हक्काची बाजारपेठ होती ती बाजारपेठसुद्धा कांद्याची या सगळ्या प्रकारांमुळे, केंद्र सरकारच्या या धोरणामुळे, धोरण लकव्यामुळे पुन्हा एकदा विस्कळीत झाल्याचं या सगळ्यामध्ये पाहायला मिळतंय आणि त्याचाच फायदा पाकिस्तानने घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता पाकिस्ताननं यंदा कांद्याचं उत्पादन हे सत्तावीस पूर्णांक आठ लाख टन एवढं होईल असं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये मध्यपूर्वेतलं त्या त्यासोबतच दक्षिण आग्नेय आशिया असेल किंवा त्यासोबतच जर का आपण बघितलं तर इतर देश जे असतील जे की भारताचे प्रमुख कांदा आयातदार देश म्हणून ओळखले जातात, या देशांमध्ये सुद्धा आता पाकिस्ताननं हातपाय पसरायला सुरुवात केलेली आहे. पाकिस्तानमध्ये वार्षिक जे काही कांद्याचं उत्पादन किंवा मागणी जी आहे ती सोळा ते अठरा लाख टनांच्या घरात असते, परंतु जे काही अतिरिक्त उत्पादन होतंय ते उत्पादन पाकिस्तान आता जागतिक बाजारपेठेमध्ये जिथे भारताचा कांदा जातो त्या बाजारपेठांमध्ये पाठवायला सुरुवात करतो.